स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेखी भरतीची तयारी आणि ग्राउंडची तयारी कशी करावी त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, एक बी सेकंद तुम्ही मिस नका करा मित्रांनो, बघा ठीक आहे. त्यामुळे जे विद्यार्थी नवीन असतील किंवा जुने असतील तर सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. काहींनी फॉर्म भरले असतील, काहींनी फॉर्म भरले नसतील, तरी पण हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, पोलीस भरतीची तुम्ही आता तयारी करत आहेत, फॉर्म भरत आहेत, ग्राउंडची तयारी करत आहेत, लेखीची तयारी करत आहेत. त्यामुळे बघा मित्रांनो, तुमचं सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे पोलीस भरतीला लेखीची तयारी पण चांगली असली पाहिजे, ग्राउंडची तयारी पण चांगली असली पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, पन्नास मार्काची तुमची ग्राउंड आहे आणि शंभर मार्काची तुमची लेखी परीक्षा आहे. तर मित्रांनो, या परीक्षेमधून तुमची निवड होत असते. त्यामुळे बघा, लेखीला मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, तुमचं पहिले बेसिक पक्कं पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. तुमचं जे बेसिक आहे संपूर्ण, जे तुम्ही तुम्हाला सांगतो मित्रांनो मी, जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी पण बघा, तर आठवी नववी दहावी, आठवी नववी आणि दहावीची जी गणित मॅथ बुद्धिमत्ताची पुस्तकं आहेत मित्रांनो, ती चांगला अभ्यास करा मित्रांनो त्यांचावाला. भरपूर विद्यार्थी असे आहेत की त्यांना पोलीस भरतीमध्ये अपूर्णांक वगैरे गुणाकार व्यस्त चलन ते जमत नाही मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि बघा मुंबई वगळता काही ठिकाणी बघू शकता तुम्ही की मुंबई वगळता भरपूर ठिकाणी जास्त जी के पडलेला आहे, मुंबईला जास्त जी के पडलेलं होतं. तर संपूर्ण हा पॅटर्न वीस वीस पंचवीस पंचवीस मार्काचा असतो मित्रांनो, पण काही ठिकाणी व्याकरण जास्त असतं, काही ठिकाणी गणित जास्त असतं, काही ठिकाणी जी के जास्त असतं. तसेच मित्रांनो बघा, ग्राउंडची तयारी पण बघा मित्रांनो. आता तुम्ही सकाळी सकाळी तयारी करत असतील, बहुतेक उमेदवार सकाळी तयारी करतात, बहुतेक विद्यार्थी सकाळी तयार करतात, काही विद्यार्थी संध्याकाळी पडतात. तर मित्रांनो बघा, मुंबईला असंच झालं की तुम्ही तुमची सकाळची तयारी होती विद्यार्थ्यांची, सर्व विद्यार्थ्यांची. तर मित्रांनो बघा, मुंबईला काय झालं तर भरपूर विद्यार्थ्यांना पाच वाजेपासून ते ते सात आठ वाजेपर्यंत, नऊ दहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना बसून ठेवलं आणि त्यांचे ग्राउंड दुपारी झाले. कारण तिथं जास्ती मित्रांनो उमेदवारांची संख्या जास्त असल्या कारणाने त्यांना दुपार पण एक दोन म्हणजे अकरा बारा वाजता त्यांना ग्राउंड मारावं लागलं. आणि तुमचे ते बसून बसून तुमचा स्टॅमिना आहे तो पूर्ण लूज होऊन जातो मित्रांनो. तुमचं तिथं म्हणजे ग्राउंडमध्ये तुम्हाला त्यावर फरक पडतो मित्रांनो, ग्राउंडमध्ये तुम्हाला कमी मार्क भेटतात, ठीक आहे. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना मार्क्स पण कमी आले आणि भरपूर विद्यार्थ्यांना लेखीमध्ये पण कमी झाले. त्यामुळे तुम्ही बेसिकच जर तुमचं कच्चं असेल तर तुम्ही बिल्डिंगच कसं काय बांधणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुमचं बेसिक कोणती गोष्ट असेल ना मित्रांनो, त्याचं बेसिक क्लिअर पाहिजे, पक्कं पाहिजे, ठीक आहे मित्रांनो. बेसिक त्याचं पक्कं प असायला पाहिजे. आणि बहुतेक विद्यार्थी असे आहेत की आता तुमची जर तुमचा एखादी इव्हेंट चांगला असेल मित्रांनो, की समजून घ्या तुमचा घोडा आउट ऑफ आहे, तर मित्रांनो तुम्ही असं नका म्हणा की माझा आउट ऑफ आहे, मी काही फेकत नाही, असं नाही तसं नाही. पण तुमची जी प्रॅक्टिस आहे मित्रांनो ती रेग्युलर चालू ठेवा. बहुतेक विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी सोळाशे काय आहे, मी मारून देईन असं तसं, पण मित्रांनो तिथं तुमच्याकडनं होत नाही. तिथं तुम्हाला बारा ते दहा ते बारा मार्क पडतात सोळाशेमध्ये, बारा चौदा असे मार्क घेतात आणि मित्रांनो तुम्ही पेपरला बसत नाही. मित्रांनो या भरतीमध्ये सांगतो मी तुम्हाला, आता सतरा हजार जागा आहेत, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी बेचाळीस प्लस मार्क पाडायचे आहेत. चाळीसच्या वरती चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस असे गुण असाल तर तुम्ही पेपरला बसणार आहेत, अन्यथा तुम्ही बसणार नाहीत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं होतं की ते मागच्या भरतीमध्ये पण भरपूर विद्यार्थ्यांना पंचवीस होते, कोणाला सव्वीस, कोणाला बावीस, कोणाला तीस, कोणाला बत्तीस असे गुण होते मित्रांनो मागच्या भरतीमध्ये. पण एकही विद्यार्थी याच्यातला पेपरला बसू शकला नाही. त्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे अडतीस चाळीस असे गुण, जास्तीत जास्त चाळीस बेचाळीस लावण्याचा प्रयत्न करा. जसं तुमचं ग्राउंडचं असंच तसंच तुमचं पेपर पण असतो, लेखी पण असतो, त्यामुळे लेखीची पण चांगली चांगली प्रॅक्टिस राहू दे. बस मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगणार आहे मी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.